घावणे हे कोकणातील एक अत्यंत लोकप्रिय आणि पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही ते बघू शकता, असे छान सुंदर जाळीदार म्हणजे घावणे झालेले आहेत, मऊ मऊ आणि असे जाळीदार झालेले आहेत. चला तर बघू आपण याची रेसिपी. इथे टू वाट्या तांदळाचं पीठ घेऊन त्यात मी तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लागेल तर तुम्ही थोडं अजून याच्यामध्ये पाणी घालू शकता आणि असं ना डोशासारखं हे बॅटर करा, एकदम मस्त असे मऊ मऊ खुसखुशीत घावणे होतात छान. जर कोणी कोकणातलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि हो सबस्क्राईबर करा. मी नवीन आहे तर प्लीज सपोर्ट करा. तर तुम्ही बघू शकता असं छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत आणि असं बॅटर झालं पाहिजे डोशासारखं. डोसाचंच बॅटर वाटतं आहे मला <laughs> पण ठीक आहे, तुम्ही असं करू शकता छानपैकी त्यामध्ये पाणी घालून. इथे तवा मी गरम केलेला आहे आणि तिथे मी फॉक जो आहे चमचा, त्याला मी कांदा लावलेला आहे सोलून आणि त्याने मी इथे तेल जे आहे ते लावत आहे. तुम्ही ब्रशचा इथे उपयोग करू शकता. आणि इथे घावना जो आहे मी टाकत आहे. थोडासा असा पसरवायचा आहे, पसरा म्हणजे असं टाकला तर पस आपोआप पडते, बघू शकता. आणि दोन्ही बाजूला तुम्ही असं छान असं वरती तूप किंवा मी तेल टाकलेलं आहे, तुम्ही तूप पण टाकू शकता. मऊ मऊ असं छान घावणे तयार होतात. हे बघा, आपला घावना जो आहे तो तयार झालेला आहे. चला तर बघू आपण ह्याची चटणीची पण रेसिपी आपण पुढे बघू. घावण्यासोबत खूप छान आणि टेस्टी लागते. हे बघा, आपला कसा कुरकुरीत छान असा घावना मऊ मऊ आहे झालेला आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जी चणा डाळ असते, भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे. ठीक आहे, अर्धी वाटी आहे ही. त्यामध्ये आता मी ते शेंगदाण्याचा जो कूट आहे तो टाकत आहे. तीन चमचे ते कूट टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथे तीन मिरच्या टाकत आहे आणि इथे चिंच टाकलेलं आहे. ठीक आहे, आणि इथे तुम्ही मीठ टाकू शकता. इथे थोडीशी मी साखर पण टाकली आहे. मस्त आंबट गोड अशी चटणी होते. मिक्सरला लावायचे पाणी टाकून. हे बघा, इथे मी मोहरीची फोडणी देते आहे. इथे छान असं छान मिक्स करा तुम्ही, ते तेल जे आहे ते त्याच्यात पूर्णपणे सामावून जातं आणि छान अशी टेस्टी चटणी तयार होते. इथे तुम्ही बघू शकता म्हणजे घावणे आणि चटणी तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून सांगा की कशी वाटली रेसिपी, कमेंट वगैरे करा. ठीक आहे.